नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आताच्या घडीची mothi batmi समोर येते. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथे सुद्रिकेश्वर महाराज मंदिरात 12 फेब्रुवारी रोजी चोरी झाली होती. चोरट्यांनी 24 लाखांचे चांदीचे दागिने चोरून नेले होते. या चोरीने जिल्ह्याभरात खळबळ उडाली होती. पोलिसांनी या चोरीचा छडा लावला असून तिघांना अटक केली आहे. भास्कर खेमा पचवे उर्फ राजू राजेंद्र ठकाजी उघडे, भाऊराव मुरलीधर उपडे असं आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचे चांदीचे दागिने हस्तगत केले आहेत.
श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीमधील पारगाव सुद्रिक येथील सुद्रिकेश्वर महाराज मंदिरातून 12 तारखेला चांदीचं सिंहासन हे चोरीला गेलेलं होतं. साधारण 24 लाख रुपये किमतीच्या चांदीच्या सिंहासनाची चोरी झालेली होती. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला यासंबंधी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे API Thorat आणि त्यांच्यासोबत कर्मचाऱ्यांचं पथक गठीत करण्यात आलेलं होतं. पथकाने घटनास्थळी भेट देऊन CCTV footage, technical analysis तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक केले असता रेकॉर्डवरील भास्कर खेमा पथवे, राहणार नांदूर दुमाला, तालुका अकोले हा आरोपी असल्याचं पथकाला निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे पथकातील कर्मचारी मखरे, लोटके, कर्डिले, मिसाळ, कोतकर, आढाव, काळे, रणजित जाधव, भाऊसाहेब काळे, फुरकान शेख आदी कर्मचाऱ्यांनी अतिशय मेहनतीने आणि जिद्दीने 2-3 दिवस त्या गावामध्ये तळ ठोकून आरोपी हा जंगलात निघून गेल्याने त्याला पकडणं अतिशय मुश्किल होतं. परंतु पथकाने अतिशय जिद्दीने आणि चिकाटीने त्याचा शोध घेऊन त्याला आपले साथीदार भाऊराव मुरलीधर उघडे आणि राजेंद्र ठकाजी उघडे यांच्यासह ताब्यात घेतलेला आहे. सुद्रिकेश्वर मंदिरातून जे सिंहासन चोरीला गेलेलं होतं ते जसंच्या तसं रिकव्हर करण्यामध्ये, जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
आत्ताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.